आज आम्ही तुम्हाला एक धक्कादायक बातमीबद्दल सांगणार आहोत, जी थेट अमरावतीच्या कव्हरनगर परिसरातून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या एका कुटुंबाचे घर आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने जमीनदोस्त केले. ही कारवाई कायदेशीर होती की सुपारी घेऊन कारवाई, यामागे काहीतरी वेगळेच कारण आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
शहरातील कव्हरनगर तिडके लेआउट परिसरातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. इथे चावरे कुटुंब गेल्या सत्तर ते अठरा वर्षांपासून वास्तव्यास होतं. मात्र सव्वीस जून रोजी amravati महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने धडक कारवाई करत त्यांचे राहते घर जमीनदोस्त केलेत. महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रमुख यांना याबाबत विचारले असता त्यांनी ही जागा रोडची असल्याचे आणि न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई केल्याचे सांगितलेत. परंतु स्थानिक रहिवासी चावरे यांनी मात्र या कारवाईवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते हे प्रकरण अनेक वर्षांपासून कोर्टात सुरू आहे आणि या प्रकरणाची म्हणजे सत्तावीस जून रोजी सुनावणी होती. यापूर्वीच मनपाने ही कारवाई केल्याचे ते म्हणतायत. इतकंच नाही तर कारवाई करण्यापूर्वी कोणतीही नोटीस दिली नसल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. ही कारवाई राजकीय दबावाखाली करण्यात आल्याचा दावाही चावरे यांनी केला आहे.
ऐसा उन्होंने अभी अभी लाया है। इसकी वजह ये है कि पीछे देखो बड़ी बड़ी बिल्डिंगें बन रही है, जैसे कि नंदा हाईलाइट, जैसे कि बड़े बड़े यहाँ पे बिल्डर आ गए। इसके पहले हमारे को कभी कोई तकलीफ नहीं हुई। ये जो सब हो रहा है, ये ऊपर की जो पॉलिटिकल पावर है, ये उसके विरुद्ध हो रहा है, ऐसा कुछ भी नहीं है। सब इसमें बड़े बड़े लोगों का हाथ है, बड़े बड़े बिल्डरों का हाथ है। यहाँ पे अवैध धंधे बहुत सारे चालू है आजू बाजू, वो नहीं बंद करा रहे हो, ये ऐसा गरीबों की पेटों पे लाता मार रहे हैं।
कितने साल से वास्तव्य है आपका?
हमारे को हमारे यहाँ पे दो पीढ़ा चल गई, हम अस्सी साल से यहाँ रह रहे हैं और हमारे पास घर टैक्स पावती भी है, उन्नीस सौ तिरसठ की घर टैक्स पावती है। बाइका भी हमारे को पी आर कार्ड आए हुए है। मतलब हमारा कोर्ट में भी केस अभी चालू ही था।
कोर्ट में क्या क्या निर्णय क्या आया है? महानगर पालिका का कहना है कि कोर्ट से आदेश मिला है घर तोड़ने का।
महानगर पालिका वालों को ऊपर से ऐसा प्रेशर इतना है कि मैं बता नहीं सकता।
कैसे क्या
हमारे को अभी हमारी कल की सत्ताईस की तारीख है हमारी,
तो मिला था क्या आपको?
तो ये अभी कल मिलने वाला था। हमने सब मतलब हमने अभी वहाँ पे महानगर पालिका में भी दिए, चार नंबर जोन में भी देके आए हमने।
कितने साल से केस चालू थी आपकी?
हमारी केस चालू थी तीन साल से,
इससे पहले
उसकी पहले नहीं थी। ये अभी अभी आया ना, ये बड़े बड़े लोग अभी यहाँ रहने आए, उसकी वजह से हो रहे हैं, काड़ा कर रहे लोग बड़े बड़े।
काला कर मनपा का कहना है कि रास्ते की जगह है, क्या आपको मालूम है?
अरे भाई रास्ते की जगह है तो इतने सालों से काई को तुम रहने दे रहे हमारे को। जब भी उड़ा डालना था, हमारे बाप दादा जब से रह रहे, जब भी तोड़ डालना था। अभी तुम्हारे को आ रहा है क्या होश अभी आ रही है कि तुम्हारे को इतने सालों से महानगर पालिका के सो थी क्या?
या कारवाई दरम्यान मनपाच्या दोन्ही अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्याम चावरे आणि योगेश कोल्हे हे उपस्थित होते. एकीकडे मनपा प्रशासकीय कारवाई म्हणत आहे तर दुसरीकडे चावरे कुटुंब हे राजकीय दबावाचा आणि कट कारस्थानाचा आरोप करीत आहेत.
या घटनेने आता एक मोठा प्रश्न निर्माण केला आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई खरंच न्यायालयाच्या आदेशानुसार केली की यामागे काही वेगळेच हेतू होते? ही कारवाई दबावामुळे झाली की सुपारी घेऊन? या प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि यावर सखोल चौकशी होणेही गरजेचे आहे.
कवरनगर येथील या कारवाईने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. एका बाजूला कायदेशीर प्रक्रिया आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबाचा सत्तर वर्षाचा इतिहास. या प्रकरणात सत्य काय आहे येणाऱ्या काळच ठरवेल. या बातमीवर आम्ही लक्ष ठेवून राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.